ए सिद्धी,
कारण का नेसवताना जर ते होणारच आहे.
काहीतरी बोला.
गौराई आली ग माहेराला ग, सासर सुना सुना सारा झाला ग. महादेव बसले होते ध्यानाला ग, ध्यान नाही लाग जपाला ग. शंकर देवांचा निरोप आला ग, गौरी ये ग ये ग कैलासाला कैलासाला ग.
झालं, प्रेस करायची ना?
हा, प्रेस करायची.
हा, फक्त त्याला आता प्रेस करायची.
सूर्य झुकला मावळतीला ग, सूर्य झुकला मावळतीला ग. गौर निघाली कैलासाला ग, गौर निघाली कैलासाला ग. गौर शिरली आई कुशीला ग, बांध हुंदक्यांचा फुटला फुटला ग.
ती घालणार आता मला वाटतं ही हिरवी घालावी, ती घालताय सेम सेम.
हो, पसंत नाही. जाड लाव.
पायी पैजण आवाज झाला ग, पायी पैजण आवाज झाला ग. पाऊल कुंकवाचा उठला ग, पाऊल कुंकवाचा उठला ग. गौरवी लगली बाबाला गडोई, मायेचा हात फिरला फिरला ग.
आला ग गौरी ये ग ये ग कैलासाला ग. पाऊल जड झाला गौरीला ग, पाऊल जड झाला गौरीला ग. माग वळून पाही घराला ग, माग वळून पाही घराला ग. गौराई धावली बंधवा भेटाला ग, बंधू पाया पडून रडला रडला ग.
नंतर लावता येते.
त्यांना प्लेट्स घेऊन आपण एक एक
गौराई अंगणी उभी पाटाला ग, गौराई अंगणी उभी पाटाला ग. धारा गंगा यमुना डोला ग, धारा गंगा यमुना डोला ग. ओटी भरली खणा नारला ग, भावजय मिठी मारी गौराईला गौराईला ग.
नाही बांधला नाहीये तो.
हे आठ.
हा.
हा.
बाहेर नाही. हा.
हो चला.
चांदन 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 पुनवाचं चांदन, असं टिपूर चांदन भरलं कैलास भूमीनं.
अशा चांदन रातीन गौऱ्या करीत भरमन, गौऱ्या करीत भरमन, फेरा मारीला रानान.
अशा चांदण्या रातीनं गौऱ्या करीत भरमन, गौऱ्या करीत भरमन, फेरा मारीला
माझ्या गौराईचं चालन सोन पावला सजविरान, सोन पावला सजविरान, वाट भरली कुंकवान.
आली आली ब्लॉग मध्ये.
अय्या, मला हसतानाच मध्ये जास्त येते फोटो.
रोहित शर्मा.
चला आरतीला.
खाली बघ, ब्लॉकच्या नादात पडशील.
निधी,
बरं केलं झाली.
तू मागे ये ना.
तुझीच वाट बघत होतो.
सावकाश.
वेणी उलटी आहे का?
हा बर.
चप्पल शिवते.
मी तेच म्हणते, तिन्ही इकडे एकच प्रसाद कसा?
ए मुक्ता.
काय चांगलं आहे. आले आले हो हो, आले.
दाखव दाखव.
नक्की काढलेस ना का आपलं दाखव हे.
अरे फोटो काढायला बोलवलंय.
एक नंबर ना.
एक नंबर, खरंच एक नंबर फोटो काढ.
पेटली पेटली. मागच्या दिवाना पेटवलं.
अगरबत्ती ना एकदम.
ए उजेड येतो का तिकडे पण?
तिथून काढ ना तिथून.
तिच्या चेहऱ्यावर काळा घेते पण.
तो येणार नंतर.
ए भेटली भेटली, नको नको ही नको.
आज काय बेत?
अरे प्लेट आहे.
अरे अजय काय आहे? तीस लपवतोय का?
तुम्ही असे काय बसलाय?
अरे
साईड मम्मी कुठे बसली?
काय मोठा मम्मी वाला.
माझी आई आली चार दिवसानंतर.
<laughs>
मा- माझी आई पहिली आहे.
अगं अरे काय एवढी ताटाला? विजय ऐक ना, ए विजय, मिक्स करून दे, पाणी पाणी करायचे बंद होतील.
ए बाबा,
उद्या पाणी येणार नाही आंघोळीला डायरेक्ट. वय झाला आता.
अरे यार, ये लोग
काकी, काकी, हाय करा.
मलाच गाठते हाय करायला.
तुम्हीच दिसता ना. तुम्ही काय करता काकी? हा ब्लॉग मध्ये सांग. अच्छा, तुम्हाला बोलायचं नाही ना? Sorry sorry.